Santosh Deshmukh हत्या प्रकरणात बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला एक मोठी घोषणा करण्यात आली. महाराष्ट्र सरकारकडून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी सायंकाळी चार वाजता या प्रकरणात अजून एक मोठी बातमी समोर आली आहे. तपास यंत्रणा सीआयडी आणि एसआयटीने वाल्मिक कराडसह इतर आठ आरोपींच्या विरोधात बीडच्या विशेष मकोका कोर्टात एक हजार पानी दोषारोपपत्र दाखल केले. मात्र त्यासाठी नवीन कायद्यानुसार एकशे ऐंशी दिवसांचा वेळ असतानाही ऐंशी दिवसातच दोषारोपपत्र दाखल केल्यानं आता शंका उपस्थित केली जाते. यामध्ये सरकार कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतंय का? दाखल केलेल्या दोषारोपपत्रातून कोणकोणते मोठे गौप्यस्फोट होणार आहेत? आणि महत्वाचं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार नेमका कोण? पाच मार्चला वाघ पिंजऱ्याच्या बाहेर असं कराड समर्थक का म्हणतात? चार्जशीटमध्ये नेमकं काय आहे? कोण अडकणार, कोण सुटणार? अशा सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या संदर्भात आरोपींवरती खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या असे तीन वेगवेगळे गुन्हे केज पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आले. आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई झाल्यानं संघटित गुन्हेगारीचाही यात समावेश आहे. या सर्व गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे अटकेत असणाऱ्या या आरोपींवरती तीन वेगवेगळे गुन्हे दाखल असले तरी एकच दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. मात्र या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी अद्यापही फरार आहे. आरोपींना मदत करणाऱ्यांचे धागेदोरे मिळत असल्याचं देशमुख कुटुंबियांकडून सांगण्यात येतंय. कर्तव्यात कसूर केल्यामुळे पोलीस अधिकारी पाटील, महाजन, घुले यांना देखील बडतर्फ करून सह आरोपी करावं अशी मागणी जोर धरते. त्यामुळे तपास पूर्ण होण्याआधीच चार्जशीट का दाखल करण्यात आली अशी ही चर्चा चालू आहे. या संदर्भात बीडचे खासदार बजरंग सोनवणे म्हणाले, एकशे ऐंशी दिवसांची मुभा असताना ऐंशी दिवसातच दोषारोपपत्र दाखल केलं. जर खरंच शिक्षा देण्यासाठी केलं असेल तर कौतुक आहे, पण एक आरोपी अजूनही फरार आहे. आरोपीला सोडवायला दाखल केलंय का की शिक्षा द्यायला, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दुसरीकडे लवकरच चार्जशीट दाखल झाल्यामुळे मंत्री धनंजय मुंडेंना हा मोठा दिलासा असल्याचं बोललं जातंय. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांना देखील सह आरोपी करावं अशी मागणी जोर धरत असताना दिसत होती. शिवाय हे प्रकरण खंडणीतून झाल्यामुळे त्या खंडणी संदर्भातील बैठक ही धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरती झालेली होती असा आरोप सुरेश धस यांनी केलेला होता. त्यामुळे या प्रकरणात आका तर दोषी आहेच, पण आकाचा आका देखील अडकू शकतो असं देखील विधान धसांनी केलेलं होतं. त्याशिवाय ज्या दिवशी हत्या प्रकरण घडलं त्या दिवशी घटनास्थळावरून एका बड्या नेत्याला वारंवार फोन केल्याचं देखील बोललं जात होतं. धनंजय मुंडे यांनी आपला सहकारी वाल्मिक कराडला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला होता अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा तपास पूर्ण होण्याआधीच चार्जशीट दाखल करण्यात का आली आहे याबद्दलच्या चर्चा आता चालू आहे. दुसरीकडे येत्या काही दिवसातच विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आणि Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यावरून मोठी खडाजंगी तिथं होऊ शकते. याची जाणीव मुख्यमंत्री फडणवीसांना असल्यामुळे त्यांनी केवळ ऐंशी दिवसातच तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल करायला लावली असा आरोप केला जातोय. एक प्रकारे मंत्री Dhananjay Mundeंचं राजकीय अस्तित्व सरकारला महत्वाचं असल्याचं यातून दिसून येतंय असंही काही जण बोलत आहेत. कारण यापुढे Dhananjay Mundeंच्या राजीनाम्याची मागणी आणि देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्यावर होत असलेले आरोप याबद्दलच्या चर्चांना आता पूर्णविराम मिळेल. मकोका कायद्यातील तरतुदीनुसार बेकायदेशीर कामांना आशीर्वाद देणारे, आरोपींवरती वरदहस्त ठेवणारे व्यक्ती देखील दोषी असतात आणि Walmik Karadवरती कुणाचा हात होता हे तर आता जग जाहीर झालंय. एकूणच या संपूर्ण प्रकरणातून मुख्यमंत्री फडणवीसांनी मंत्री Dhananjay Mundeंना अगदी सुरक्षितपणे बाहेर काढल्याचं आता बोललं जातंय. असं असलं तरी दाखल केलेल्या दोषारोप पत्रातून सगळे अँगल आता समोर येणार आहेत. खंडणी ते हत्या हा संपूर्ण घटनाक्रम त्यात समाविष्ट असेल. या प्रकरणातील Walmik Karadचा केव्हा आणि कशा पद्धतीने सहभाग आहे हे देखील इथं कळणार आहे. पोलिसांनी नेमकं मुख्य सूत्रधार कोणाला ठरवलंय, घटनास्थळावरून व्हिडिओ कॉल नक्की कुणाला झाला होता, खंडणी, अॅट्रॉसिटी आणि खुनाचा कशा पद्धतीने परस्पर संबंध आहे, हत्येचं नेमकं खरं कारण काय, डिजिटल पुरावे, सीडीआर रेकॉर्डिंग पोलिसांच्या हातात नेमकं काय काय लागलंय, महत्वाचं म्हणजे walmik karad, Vishnu Sathe आणि सिद्धार्थ सोनवणेचा हत्येत सहभाग आहे का, आरोपींच्या संघटित गुन्हेगारीच्या तपासाचा तपशील काय आहे, Walmik Karadच्या संपत्तीच्या तपासाचं काय झालं, अशा अनेक अनुत्तरित प्रश्नांचा खुलासा या दोषारोपपत्रात करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता आपण न्यायालयीन लढाईसाठी तयार असल्याचं धनंजय देशमुख हे म्हणाले आहेत. सुरेश धस यांनी लवकरात लवकर दोषारोपपत्र दाखल केल्यामुळे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री फडणवीस यांचे आभार देखील मानले. तर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मस्साजोग प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी एक हजार पानांचं लांबलचक दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं असावं असा आरोप केलाय. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेले उज्ज्वल निकम यांनी आता हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल असा विश्वास देशमुख कुटुंबियांना दिलाय. उज्ज्वल निकम हे भाजप पक्षाशी संबंधित असून त्यांच्या मुलाने मंत्री Dhananjay Mundeंच्या केसेस कोर्टात लढवलेल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणात खरंच न्याय मिळेल का असाही प्रश्न दुसरीकडे विचारला जातोय. सोबतच या प्रकरणातील आरोपी आता जामिनासाठी अर्ज देखील करू शकणार आहेत असंही सांगण्यात येते. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात थेट सहभाग नसल्यामुळे आरोपी walmik karad, विष्णू साठे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना जामीन मिळेल का यावर वेगवेगळ्या चर्चा आता समोर येत आहेत. त्यात पाच मार्चला Walmik Anna बाहेर येणार अशा कराड समर्थकांच्या काही पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होतंय हे पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.